मित्रों, किसान कल्याण विभाग किसानों के कल्याण के लिए निरंतर काम कर रहा है. मुझे बताते हुए खुशी है कि न्यूनतम समर्थन मूल्य पर सोयाबीन की खरीदी जारी है और अब तक हम रिकॉर्ड 13,68,660 क्विंटल से ज्यादा सोयाबीन खरीद चुके हैं और ये खरीदी अभी जारी रहेगी. आज महाराष्ट्र की तरफ से, राज्य सरकार की तरफ से ये मांग आई थी कि सोयाबीन की खरीदी की समय सीमा बढ़ाई जाए. 31 मार्च तक महाराष्ट्र सोयाबीन खरीदना चाहता है, तो महाराष्ट्र के लिए भी सोयाबीन की खरीद की समय सीमा बढ़ाकर जो उन्होंने 31 जनवरी तक बढ़ाने की मांग की थी, 31 जनवरी तक हम बढ़ा रहे हैं.
तर मंडळी, हे देशाचे कृषी मंत्री श्री शिवराज चौहान साहेब होते. तर मंडळी, राज्यात बारदाने अभावी ठप्प झालेल्या सोयाबीन खरेदीची मुदतवाढ 12 जानेवारी रोजी संपली असली तरी पुन्हा एकदा केंद्र सरकारने 31 जानेवारीपर्यंत खरेदीस मुदतवाढ दिली आहे. राज्यात यंदाच्या हंगामात सोयाबीनचे उत्पादन चांगले झाले असले तरी खुल्या बाजारात 3,500 ते 4,000 रुपये दर मिळत असल्याने हमीभाव खरेदी करावा यासाठी शेतकरी आग्रही आहे. मात्र नाफेडने 12% ओलाव्याच्या आट घातल्याने आतापर्यंत नोंदणी केलेल्या 7,49,000 पैकी शेतकऱ्यांपैकी केवळ 2,05,539 शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात 15% ओलावा गृहीत धरून सोयाबीन खरेदी करावे असे पत्र कृषी केंद्रीय मंत्रालयाने काढले. मात्र नाफेडच्या खरेदी केंद्रावर या पत्राला करूची टोपली दाखवण्यात आली. परिणामी हंगामात आणि शेतकऱ्यांना गरज असलेल्या काळात सोयाबीन खरेदी होऊ शकली नव्हती. त्यामुळे आता अखेर उन्हामुळे सोयाबीनचा ओलावा घटत असल्यानंतर खरेदीला वेग येत असताना बारदाना संपल्याने गेल्या 16 दिवसापासून सोयाबीन खरेदी बंद आहे. राज्यासाठी येणारा बारदाना अन्यत्र वळवण्याने सोयाबीन खरेदी होऊ शकली नव्हती. अखेर राज्यात शेतकऱ्यांचा दबाव वाढल्यानंतर पणन महासंघाने बारदाना खरेदीसाठी आग्रह धरल्यानंतर मागील आठवड्यात 3 दिवसाच्या नोटीसवर टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली आणि आता बारदाना उद्या 15-16 तारखेपर्यंत मिळाला असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता लवकरच सोयाबीन जे हमीभाव खरेदी केंद्र होतं, जे अगोदर 12 तारखेपर्यंत त्याची मुदतवाढ दिली होती, ती आता 31 जानेवारीपर्यंत देण्यात आलेली आहे. म्हणजे अजून 15 ते 20 दिवस वाढवण्यात आलेले आहे. तर म्हणजे अशा स्वरूपात आता राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी हमीभावांना सोयाबीन द्यायच्या आहेत त्यांनी आता परत मुदतवाढ मिळाल्यामुळे 31 तारखेपर्यंत ते सोयाबीन खरेदी हमीभाव नाफेडला देऊ शकता. तर म्हणजे अशा स्वरूपात ही छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.